dapoi खेड रस्त्याचं नूतनीकरणाचं काम चालू असून फुरूस जवळ पर्यायी रस्ता खचला आहे. तर ही वाहतूक पालगड दस्तुरी मार्गे सुरू करण्यात आली आहे. तर कोकणात दहा मे पासून पावसाला सुरुवात झाली होती. अनेक रस्त्यांची कामं ही वेळेत पूर्ण झालेली नाही आहे. तर अतिवृष्टीमुळे जेथे नुकसान होत आहे तेथे आम्ही लक्ष ठेवून आहोत. तर नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा देखील दिला आहे. कृषी विभागाकडून आलेल्या सूचनानंतर शेतीची कामं करावीत असं गृहराज्यमंत्री नामदार Yogesh kadam यांनी मत व्यक्त केलंय. तर मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, मुंबईमध्ये रस्ता काँक्रिटीकरणाचं काम शिंदे साहेबांनी सुरू केलं आहे. ते योग्यच आहे, कारण दरवर्षी रस्ते खड्डेमुक्त करण्यासाठी डांबरीकरणासाठी पैसे खर्च होत होते. आता सिमेंटच्या रस्त्यांमुळे दहा वर्ष तरी खड्डेमुक्त रस्ते राहतील. तर काँक्रिटीकरणामुळे पाणी तुंबलंय असं कोठेही झालं नसल्याचं सांगताना राजकारण सोडून नागरिकांना त्रास होणार नाही याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलंय. मी स्वतः मेट्रोने प्रवास केला असून उद्धवजींनी मेट्रोचा प्रवास केला नाहीये. मेट्रोमुळे सर्वसामान्य नागरिक समाधानी आहे. तर मेट्रो प्रकल्पावर भ्रष्टाचाराचा आरोप केले जात असून मात्र त्याची कंत्राटी देताना उद्धव ठाकरे हे स्वतः सत्तेत सहभागी होते. उद्धवजी शिवसैनिकांना रस्त्यावर उतरून मदतीचं आवाहन करत आहे, मात्र त्यांचे चिरंजीव रस्त्यावर उतरून राजकारण करत आहे. तर मदतीकरता रस्त्यावर उतरले आहेत की राजकारणाकरिता हे स्पष्ट होण्याची गरज असून मुंबईकरांना राजकारण नको आहे, सुविधा हव्या असून त्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः रस्त्यावर उतरले असल्याचं राज्यमंत्री नामदार Yogesh kadam यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं आहे.
त्यामुळे कुठेही वाहतूक बंद झालेली नाहीये. एका ठिकाणी खेड येथे जे आता हॅमचं काम चालू आहे, रुंदीकरणाचं काम चालू आहे, तिथे पुलाचं काम चालू आहे आणि त्याला पर्यायी मार्ग जो दिला होता त्या पर्यायी मार्गाच्या इथून पाणी वाहत आहे, त्यामुळे ती वाहतूक बंद करावी लागली. परंतु कालच रात्री मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केलेली आहे की त्याच्यावरती तात्पुरतं सोल्युशन लगेचच्या लगेच काढावं. कारण पुलाचं काम पूर्ण न झाल्यामुळे आणि मान्सून हा खरं तर आपला अपेक्षित होता जूनच्या पहिल्या आठवड्याच्या दरम्यान यायचा होता, परंतु तो कोकणामध्ये जवळपास दहा मे पासूनच पावसाला सुरुवात झालेली असल्यामुळे काही रस्त्यांची कामं मला वेळेत तिथे पूर्ण करता नाही आली आहेत. परंतु ह्या अडचणीमुळे ते झालं होतं, परंतु त्याच्यावर आम्ही सोल्युशन काढून रस्ता आम्ही कार्यरत करतोय आणि तात्पुरती वाहतूक दुसरीकडे आम्ही वळवली आहे. परंतु रस्ता खचल्यामुळे कुठेही वाहतूक बंद नाही, परंतु अतिवृष्टीमुळे रस्त्याचं जिथे जिथे नुकसान होतंय त्या ठिकाणी आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि नागरिकांना त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेतोय.